नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan lohwe. मित्रांनो, आपण बी भाग एक च्या पहिल्या सेमिस्टरला मराठी भाषेसंदर्भात जे पुस्तक लागलेलं आहे ज्याचं नाव आहे भाषा विवेक, या पुस्तकातील काही आपण प्रकरणांचा मागोवा घेत आहे, आढावा घेत आहे, विश्लेषण करत आहे. त्याचं नाव आहे प्रमाण भाषा आणि बोली. खरं म्हणजे प्रमाण भाषा आणि बोली यांचा काय संबंध आहे? प्रमाण भाषा कशाला म्हणावं, बोली कशाला म्हणावं, असे अनेक प्रश्न आहेत. तुम्ही जे बोलता ती बोली आहे का की प्रमाण भाषा आहे, हे सुद्धा आज आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, प्रमाण भाषा आणि बोली या दोनही भाषा एकमेकींच्या अगदी घनिष्ठ असतात. किंबहुना एक प्रमाण भाषा ही बोलीतूनच निर्माण झालेली असते. असंही म्हणायला हरकत नाही मित्रांनो की एक प्रमाण भाषेचं एक मोठं वर्तुळ असतं आणि त्या मोठ्या वर्तुळामध्ये छोटे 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 अनेक वर्तुळ जे असतात ते बोली भाषेचे असतात. म्हणजेच प्रमाण भाषेचा विस्तार हा मोठा असतो, तर बोली भाषा त्याच्या अंतर्गत येत असतात. आणि म्हणून प्रत्येक बोली बोलणाऱ्या माणसाला प्रमाण भाषा ही जवळची वाटते. मात्र प्रमाण भाषा बोलणाऱ्या माणसाला बोली भाषा जवळची वाटेलच असं नाही, कारण बोली भाषेचा जे विस्तार आहे, जी व्यापकता आहे ती मर्यादित आहे. विशिष्ट वीस पन्नास कोसापर्यंत असेल किंवा एक दोन जिल्ह्यापुरतं असेल किंवा अर्ध्या जिल्ह्यापुरतं असेल, अशी तिची एक भौगोलिक मर्यादा आहे. पण अनेक बोलींना सामावून घेणारी म्हणजेच प्रमाण भाषा आहे. सोप्या शब्दात सांगायचं म्हणजेच बोली भाषा ही नदी आहे जी जिवंत असते, जी प्रवाहित असते आणि अनेक नद्यांचा मिळून काय होतो, सागर होतो, महासागर होतो. महासागर म्हणजे प्रमाण भाषा आहे. अशा पद्धतीने बोली भाषा आणि प्रमाण भाषा यांचा संबंध असतो. आणि हेही आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो की महासागराला जिवंत ठेवण्याचं किंवा महासागराला महासागर म्हणून नामाभिधान प्राप्त करून देण्याचं काम कोण करतं, तर बोली भाषा करते. आणि म्हणून बोली भाषेमधलं म्हणजे या नद्यांमधलं पाणी महासागरात जातं, पण महासागराचं पाणी स्थिर राहतं, जिवंत राहतं. ते नद्यांमधलं पाणी, बोली भाषांमधली जी भाषा आहे ती जिवंत असते. मित्रांनो, बोली भाषा आणि प्रमाण भाषा यांची आपण थोडी व्याख्येकडे जाऊया. आता प्रमाण भाषा कशाला म्हणतात, तर प्रमाण भाषा याचा विस्तार हा व्यापक असतो. साधारणतः प्रमाण भाषा ही महानगरांमधून बोलल्या जाते, म्हणजेच महानगरांमधून बोलल्या जाणाऱ्या भाषेला आणि त्यासोबतच शासकीय प्रशासकीय कार्यालयांमधून ज्या भाषेचा वापर होतो, मग वृत्तपत्रांच्या माध्यमातून वापर होत असेल, नियतकालिकांच्या माध्यमातून वापर होत असेल, शालेय पुस्तक छपाईच्या माध्यमातून वापर होत असेल किंवा एकूणच पुस्तक छपाईसाठी पुस्तकांची जी भाषा आहे ती भाषा, त्या भाषेचा किंवा ज्या भाषेचा वापर होतो पुस्तक छपाईसाठी, आकाशवाणीवरून बातम्या देण्यासाठी किंवा वृत्तवाहिन्यांसाठी जी भाषा वापरली जाते ती भाषा प्रमाण भाषा असते. नगरांमधून बोलली जाणाऱ्या आणि वृत्तपत्रांमधून ज्याची छपाई होते, ज्या भाषेच्या माध्यमातून वृत्तपत्र काढले जातात, वाचले जातात आणि प्रतिष्ठितांची, साधारणतः सुशिक्षितांची, प्रतिष्ठितांची म्हणण्यापेक्षा सुशिक्षितांच्या भाषेला प्रमाण भाषा असं आपण म्हणूया. आता बोलीभाषा म्हणजे काय? तर बोलीभाषाचा विस्तार हा मर्यादित असतो, कमी असतो. मग आता बोलीभाषा कशी ठरवायची किंवा ही बोली आहे असं कसं ठरवायचं? मित्रांनो, एक कावळा बसलेला आहे किंवा एक पक्षी बसलेला आहे, त्याला तुम्ही थवा म्हणता का? नाही. थवा केव्हा म्हणता? जेव्हा अनेक पक्षी सारख्या पद्धतीचे अनेक पक्षी जेव्हा एकत्र येते तेव्हा तुम्ही त्याला थवा असं म्हणता. माणसांचा जमाव केव्हा म्हणता? एका माणसाला जमाव म्हणता का? अनेक माणसं त्यामध्ये जर गुरेढोरे आले तर त्याला जमाव म्हणता येईल का? नाही. अनेक गुरेढोरे एकत्र आले तर त्याला कळप म्हणता येईल, त्याला झुंड म्हणता येईल. माणूस अनेक माणसं एकत्र आले त्याला जमाव म्हणता येईल. मग आता बोलीभाषा कशाला म्हणता येईल? एखादा विशिष्ट मोठा समुदाय की ज्या समुदायाची एक भाषा सारखी आहे किंवा या समुदायाची ही भाषा आहे असा ओळखता येण्या इतपत भौगोलिक प्रदेश किंवा माणसांचा समूह म्हणजेच बोलीभाषा. म्हणजेच ती ओळखायला आला पाहिजे की ही या माणसांची ही भाषा आहे, निश्चितच त्या माणसांपेक्षा या माणसांची भाषा ही वेगळी आहे, म्हणजेच या माणसांची या प्रदेशाची ही बोलीभाषा आहे असं म्हणता येते. एकाच प्रदेशामध्ये अनेक बोलीभाषा असू शकतात. म्हणजे आपण काय पाहिलं की प्रमाण भाषेची व्याख्या पाहिली, प्रमाण भाषा म्हणजे काय पाहिलं आणि नंतर मग बोलीभाषा म्हणजे काय ते बघितलं आहे. बोलीभाषा कशी निश्चित होते ते बघितलेलं आहे. आता मित्रांनो बघूया की बोलीभाषा कशी निर्माण होते, बोलीच्या निर्मितीचे कारण काय, काय असेल कारण, अंदाज बांधा. मित्रांनो, तुमच्या लक्षात येत असेल की जेव्हा तुम्ही गावावरून, तुमच्या खेड्यावरून, तुमच्या ग्रामीण भागामधून जेव्हा शहरामध्ये येता तेव्हा काय करता तुम्ही? तर शहरामधल्या ज्या सुशिक्षितांची जी भाषा आहे ती भाषा तुम्हाला चांगली वाटते. त्या भाषेमधले तुम्ही एक एक शब्द तुम्ही आपल्या मनामध्ये साठवून घराकडे नेता, गावाकडे नेता आणि सहजच एक प्रतिष्ठितपणामुळे किंवा मोठेपणामुळे ते शब्द तुमच्या गावामध्ये तुम्ही वापरता.
काय झालं की तुम्ही सुशिक्षितांच्या भाषेचा अनुकरण केलं आहे आणि ती भाषा, ते शब्द तुम्ही घेतलेले आहे आणि मग तुम्ही तुमच्या भाषेमध्ये वापरलेले आहे. झालं काय, बोली कशी निर्मिती झाली की तुमची एक भाषा होती, बोली भाषा, त्या भाषेमध्ये प्रमाण भाषेचा एक शब्द आला, दहा शब्द आले आणि मग तुमची भाषा आणि प्रमाण भाषा अशी दोघांचं मिश्रण झालं आणि या मिश्रणातून एक तिसरीच भाषा निर्माण झाली. बोलीची निर्मिती अशी होते. आणखी काय होते मित्रांनो की आणखी असं होतं की तुमच्या गावामध्येच अनेक समाजाचे लोक आले, अनेक देशाचेही लोक आले, अनेक भाषेचेही लोक आले आणि मग कित्येक वर्षापासून तुम्ही त्यांच्यासोबत संबंध प्रस्थापित केलेले आहे, त्यांच्यासोबत बोलता आहे. आता होते कसं की त्यांची काही भाषा आणि तुमची भाषा, दोघांच्या भाषेमधले काही शब्द असं करता करता मिसळता मिसळता अनेक वर्षानंतर एक तिसरीच बोली निर्माण होते. बोली भाषा असं भाषिक संक्रमणातून निर्माण होत असते. दुसरं आक्रमणातूनही निर्माण होते. मित्रांनो काय झालं, पोर्तुगीज, डच किंवा इंग्रज यांनी आपल्यावर आक्रमण केलंय, आक्रमण केलंय आणि अनेक वर्ष त्यांनी भारतावर राज्य केलंय. ते जेते झाले आणि आपण जीत झालो, आपण गुलाम झालो. आणि साहजिकच मोठ्यांचा लहान्यावर परिणाम पडत असतो, प्रभाव पडत असतो. जीत जेते संबंधातून नवीन बोली निर्माण होत असते. मग झालं कसं की इंग्रजांची भाषा आली, पोर्तुगीजांची भाषा आली, फारसी भाषा आली, मुस्लिम आले, मुस्लिमांची भाषा आली, हिंदी आली, फारसी आली आणि मग त्यांच्या भाषेतून त्यांनी राज्य केलंय. मग त्यांच्या भाषेतून जिलेबी आली, त्यांच्या भाषेतून पायजमा आला, त्यांच्या भाषेतून ओढणी आली, त्यांच्या भाषेतून सलवार आली. हे आपण स्वीकारले. आणि मग काय झालं, तिने सलवार घातली, तिने घातली सलवार शब्द दुसरा. पहा बोलीभाषा कशी निर्माण झाली. या आक्रमण झाल्यानंतर त्यांच्या जीत जेते संबंधातून, त्यांच्या अनुकरणातून एक नवीन भाषा निर्माण होत असते. आणखी भाषा कशी निर्माण होते मित्रांनो, मग तुमच्या एक लक्षात आलं असेल की तुमच्या गावामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि दुष्काळ पडला त्यामुळे जगायचं कसा हा प्रश्न आहे. मग जगण्यासाठी तुम्ही काय करता की दुसऱ्या गावाला स्थलांतर करता, तिथे राहता, पाच दहा पंधरा वर्ष तिथे राहता. तिथे राहता म्हणजे काय, तिथली संस्कृती तुम्ही ऍक्सेप्ट करता, तिथले ज्या पद्धतीने तुम्ही खाणंपिणं स्वीकारता त्याच पद्धतीने तिथले रीतिरिवाज, संस्कृती आणि भाषा सुद्धा स्वीकारता. पण तुमची भाषा सगळी नष्ट झालेली असते का? नाही. तुम्ही तुमची भाषा राखून आहेच, पण त्या भाषेमध्ये तिथल्या भाषेचे शब्द काही आलेले आहे, तिथले शब्द आणि तुमचे शब्द, त्यामुळे तिथे तुमची एक नवीन भाषा निर्माण होते. म्हणजेच स्थलांतरामधून भाषा निर्माण होते, आक्रमणामधून भाषा निर्माण होते.
बऱ्याचदा जातीय तेढीमधून सुद्धा भाषा निर्माण होते. एकाच जातीचे प्रचंड तेढ निर्माण झाली आहे आणि तिथून ते वेगवेगळ्या गावी गेलेले आहे, तिथून सुद्धा त्यांची भाषा निर्माण होते. बोली ही अशा पद्धतीने निर्माण होते. आणखी एक मित्रांनो की एकच प्रदेश आहे, प्रदेश एकच आहे, पण एकच प्रदेश आहे तर तो प्रदेश काही काळानंतर काही प्रदेश गडप झाला आणि काही माणसं मात्र जिवंत राहिले. मग कालानुसार त्या वातावरणानुसार त्यांच्याही भाषेमध्ये फरक पडत जातो. जसं की जसा जसा काळ असेल, आता साहजिकच अशिक्षित वऱ्हाडामधला वऱ्हाडी बोलणारा माणूस, अशिक्षित माणूस सहजच म्हणतो एखाद्या त्याच्या मुलाला सहजच म्हणतो की गाडी टर्न करून घे किंवा मला कपभर चहा दे, मी बसमध्ये स्टँडिंग आलो, असं तो सहजच म्हणतो. अरे चेअर घेऊन ये बरं, सहज म्हणतोय सर. पोरी फार आजकाल फॅशनेबल झालेली आहे, सहज म्हणतोय. असं का झालं? कारण तो तिथलाच आहे, पण तिथे नवीन भाषा आलेली आहे, त्यातून नवीन भाषा आणि जुनी भाषा दोघांच्या संक्रमणातून एक तिसरीच भाषा निर्माण झालेली आहे. बोलीच्या निर्मितीची कारणं ही अशी आहेत.